आज आपण आलेलो आहे फलटण शहरामध्ये आणि हे फलटण शहर म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र यांची पावननगरी आहे आणि या पावननगरीमध्ये एक फलटणची उपनगरी म्हणून ओळखलं जाणारं हे कोळकी हे गाव आहे. या गावामध्ये एक
दुसरा प्रश्न.
आणि या नगरीमध्ये आलेलं आहे आणि जाणून घेऊया थोडक्यात लेफ्टनंट अधिकारी यांची मातोश्री यांची आई थोडक्यात काय सांगतात या कालच्या निकालाबद्दल किंवा काय त्यांना जेव्हा समजलं तेव्हा काय वाटलं. नाव सांगा आपलं प्रथम.
माझं नाव सौ हेमा विजयकुमार नाळे.
जेव्हा प्रसाद रिझल्ट लागला त्याचा तेव्हा तुम्हाला काय वाटलं किंवा काय प्रतिक्रिया किंवा काय भावना निर्माण झाल्या?
त्याचा निकाल लागल्यानंतर आम्हाला त्याचा व्हिडिओ कॉल आला, तेव्हा तो आम्हाला सांगत होता की मम्मी माझं ह्याचं काम म्हणजे मी पास झालोय म्हणून. तर तो काय बोलत होता ना ते मलाही कळत नव्हतं आणि त्याला काही बोलायचं होतं ते त्याला बी सांगता येत नव्हतं. एवढं म्हणजे आम्ही भारावून गेलो होतो. आणि थोड्या वेळानं जरा शांत झालं, खूप आनंद झाला. एवढं वाटलं की त्यानं जे केलं त्याच्या ज्या कष्टाचं फळ त्याला चांगलं मिळालं आणि त्याच्या पप्पांचं त्यानं स्वप्न पूर्ण केलं. आणि मला एवढं शब्दात जास्त सांगता येत नाही, एवढा आनंद त्यावेळेस तर झालेला होता. आणि आता पण खूप लोक घरी येतात, फोन येतात, त्यामुळं मला असं अगदी एक वेगळं काहीतरी वातावरण झाले असं वाटतं. आणि एक मला नेहमी असं वाटायचं की बाकीची मुलं करतात तशी माझीही मुलं अभ्यास करतात, मग माझ्याही मुलांचं का होऊ नये. बऱ्याच वेळा असं डोक्यात यायचं, असं बॅनर लागला मुलांचा कुठल्या की माझ्याही मुलाचा लागावा, मुलीचा लागावा. हे स्वप्न माझं प्रसादनं खूप चांगल्या प्रकारे त्यानं हे केलंय, पूर्ण केलंय. त्याच्या पप्पांचं माझं, मी त्याच्यात खूप आनंदी आहे.
आता जेव्हा मी या ठिकाणी येत होतो तेव्हा आपल्या गावाच्या बाहेर एंट्रीला एक बॅनर देखील लागलेला आहे आणि एकच नव्हे तर दोन बॅनर लागलेले आहेत. एक मंदिरापाशी आहे आणि एक गावच्या कमानीपाशी आहे. आणि ह्यांना सांगितल्या पद्धतीनं आणि जेव्हा मुलांनी फोन करतो मुलगा आईला की आजपर्यंत जेवढा आनंद होत नाही तेवढा या ठिकाणी झाला आणि त्या पूर्णपणे या आनंदामध्ये, आनंदाच्या क्षणामध्ये एवढ्या भारावून गेल्या किंवा त्यांना काय बोलायचं किंवा काय हे एवढ्या ह्या म्हणजे भावनिक किंवा भावूक झाल्या किंवा त्यांचं विचार म्हणजे सांगितलं त्यांना विचार कशा पद्धतीने झाले काय, तर थोडक्यात आम्हाला एवढं सांगा की म्हणजे त्याचा स्वभाव कशा पद्धतीचा आहे किंवा त्याचं काय म्हणजे वाटलं होतं का तुम्हाला किंवा एवढं शिक्षण करून हा एवढ्या पदावरती जाईल म्हणून?
तो त्या पद्धतीनं अभ्यास करतच होता खरं, आणि मला खात्री होती की माझा मुलगा नक्कीच काहीतरी करणार आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावरती पूर्ण विश्वास होता की प्रसाद काहीतरी करेल. त्यामुळं तर आम्ही त्याला तो जसं म्हणल त्या पद्धतीनं त्याला शिक्षण देत गेलो आणि त्यानं ते पूर्ण केलं म्हणजे. आणि त्याचा स्वभाव खरं रागीट आहे, पण लगेच समंजसपणानं पण लगेच प्रेम करून ते विषय सगळा नॉर्मल करतो तो.
आता आपण पाहिलं की प्रत्येक घरोघरी एक खोडकळ किंवा काय तर त्याच प्रकारचा हा देखील प्रसाद आहे असं यांची आई सांगते. आणि प्रत्येक घरी असा हा खोडकळ असतोच, पण प्रत्येक घरातील खोडकळ मुलगा या पदावरती तर आजपर्यंत गेला नाही. आणि या गावात असं कोणी आहे का की या पदावरती आहे किंवा हे गाव कशा पद्धतीचे कोणत्या क्षेत्रातलं आहे?
मी इथं आल्यापासून म्हणजे प्रसादच्या पप्पांना म्हणते नेहमी की आपल्या इथला कुठलाही मुलगा किंवा कुठलाही म्हणजे असं जेंट्स म्हणून असं सरकारी जॉबवर किंवा पोलीस म्हणा, इन्स्पेक्टर म्हणा किंवा असं मिलिटरीमध्ये असं कुणीही नाही, पण माझ्या माहेरी राजापूरला माझे 10 भाऊ आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहे आम्ही, तर त्याच्यातले 4 मिलिटरी मॅन आहेत आणि 4 पोलीस आहेत, एक PSI आहे. त्यामुळे मला अभिमान वाटतो की माझा मुलगा बी त्याच्यात गेला म्हणून, एक त्यानं केलं. मी यांना नेहमी म्हणायची की इथं कुठलीच मुलं तयार होत नाहीयेत तुमच्या ह्या आमच्या गावात, पण राजापूरला, माझं माहेर राजापूर आहे, तिथं खूप लोक आणि केवळ माझ्या घरातच एवढे अधिकारी आहेत. त्यामुळे मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि प्रसादनं पण ते करून दाखवलं. म्हणजे
मग आता जर तुम्ही म्हणताय की आता तर आता आपण सांगितलं की ह्याचं म्हणजे माहेरी वगैरे असं आहे किंवा मग आता हा प्रसाद एक अधिकारी झाला, मग आता हे जे श्रेय थोडक्यात आपण देतो की मग हेच श्रेय सर्वप्रथम जातंय कोणाला?
श्रेय प्रथम प्रसादलाच, त्यानंच कष्ट केलं ना त्याच्या.
आपण एखाद्या सक्सेस जेंट्स असतो किंवा असं असतं की त्याच्या पाठीमागे कोणतरी असतो. सर्व तर प्रसादनच केलेलं आहे किंवा काय ते आहे, पण ह्याचं श्रेय ह्याच्या मागं कोणाचं श्रेय आहे किंवा त्याला अभ्यासाला प्रवृत्त करणारी व्यक्ती किंवा त्याला अभ्यास सतत त्याच्या पाठीमागे हे करून म्हणणारी व्यक्ती, ह्याचं सर्व श्रेय किंवा ह्याच्या पाठीमागचा खरा हिरा जो आहे तो कोण आहे?
एकतर माझं म्हणजे आमचं घर आहे ना, शिक्षक, सगळा शिक्षकी पेशा आहे. माझे सासरे शिक्षक आहेत, जावधीर शिक्षक आहेत आणि जास्त म्हणजे आमच्या सासऱ्यांचं मी हे करते, आभार मानते की त्यांनी त्याला इंग्लिश मिडियमला टाकायचा त्यांचा हट्ट होता. म्हणजे सगळ्याच आमच्या मुलांना इंग्लिश मिडियमला त्यांच्या हट्टापायी टाकलेले आहे आणि त्याचा फायदा चांगला झाला. आणि शिक्षकी पेशा घरातला असल्यामुळं मार्गदर्शन खूप त्याला अख्ख्या घराचं लागलेलं आहे आणि संस्कारी सगळे. त्यामुळं तो मी वैयक्तिक कुणालाच म्हणणार नाही की हे की ह्यांना हे द्यावं म्हणून. आणि त्यात त्याच्या पप्पांचं स्वप्न जास्त होतं, त्यांच्याबरोबर तो फिरला, त्यांनी त्याच्या पप्पांनी त्याला सगळीकडे दाखवलं कुठं कसं आहे, कुठला जॉब कसा आहे काय, ह्या नोकरीबाबत पण त्याला खूप माहिती सांगितली. तेव्हा त्याला ती म्हणजे आवड वाटली, गोडी वाटली त्याची, त्यामुळे तो त्या ह्याच्यात म्हणजे त्यांना ती तयारी केली.
आत्ताच आपल्याला असं समजलं की याच्या पाठीमागचा जो हिरा आहे किंवा ह्याचं श्रेय आहे ते कोण्या एका व्यक्तीला नाही आहे, तर ह्यांचे असणारे सासरे म्हणजे त्याचे आजोबा, चुलते, आई असेल किंवा त्यांच्या वडिलांचं स्वप्न हे जे होतं की त्याने आज हे साक्षात आणि प्रत्यक्षात पूर्णपणे केलेलं आहे आणि तो या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. आपण तर पाहताय हा पूर्णपणे त्यांच्या मातोश्रींचा मुलाखतीचा व्हिडिओ. पॉज कर 2 मिनिटं. आणि सासऱ्यांचं श्रेय किंवा चुलते किंवा चुलती किंवा आणि सर्व प्रथम त्याचीच असणारी मोठी बहीण आणि दोघं एकत्र अभ्यास करतात एका विचाराने, बाबा दीदी असं झालंय किंवा असं करायचंय आणि हे मला जमत नाहीये, ह्या विषयावर थोडंसं काय मार्गदर्शन, आणि ती देखील कवा नाही म्हटलेलं नाही. कारण आपण पाहतो एका विचाराने किंवा कशा पद्धतीनं एकमेका सहाय्य केल्यानंतरनं काय होऊ शकतं, तर आज हे पूर्णपणे जिवंत आणि अतिशय सुंदर असं ही क्षण आहे आणि हा पदाचा एक भाग आहे. तर या गावामध्ये आता आपण तर तुम्ही सांगितलंच की या ठिकाणी कुणी असं नोकरीला नाही किंवा काय नाही, किंवा हे जे गाव आहे किंवा हे घर आहे पहिलं ह्या म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन कोण आता कशा पद्धतीने बदललेला आहे किंवा पहिल्यापासून आहे असाच आहे, काय थोडक्यात कसं?
बदल तर म्हणजे निकाल लागला तेव्हापासून चेंज झालंय सगळं, वातावरणच चेंज झालंय.
हम्म.
म्हणजे लोकांचं विचारण्याची हे म्हणजे कसं की छान केलं मुलानं, अभिनंदन, फोन येतात, त्यामुळे वातावरण चांगलं चेंज झालेलं आहे.
हम्म. हम्म.
घरी भेटायला येतात लोक, तुम्ही चांगलं केलं मुलाचं, एवढ्या लांब ठेवलं पण मुलानं पण तुमच्या म्हणजे कष्टाला यश आलं, तुमच्या सार्थक केलं त्यानं, त्यामुळं खूप चांगलं म्हणजे चांगलं वाटतंय.
हम्म. हम्म.
आणि सगळ्या लोकांच्याकडून अभिनंदन म्हणून जे वर्षाव होतोय त्याचा खूपच आनंद वाटतोय मला.
आणि एवढंच नव्हे तर मगाशी एक जाता जाता देखील व्यक्ती होती की चांगला मुलगा शिकला किंवा काय, मग आज मला समजलं वगैरे आणि चांगल्या पद्धतीनं बोलून जातात, काय सांगताय?
नाही, हेच सांगेल मी की सगळी कौतुक करतात तर मला त्याचा खूप अभिमान वाटतो. आणि मी स्वतः पण माझ्या मुलाचं माझ्या तोंडनं कुणाला सांगण्यापेक्षा समोरून ज्यावेळेस मला लोक सांगतात ना तेव्हा तो एक आनंद वेगळाच असतो आणि तो मी कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे खूप छान वाटते, खूप आनंदी आहे आमचं वातावरण घरचं आता. सगळ्या लोकांनी एक त्याचा नागरिक सत्कार ठेवलेला आहे, त्याचा एक मला खूप आनंद वाटला. सगळी लोक कशी म्हणजे एकत्र आलेत गावची, त्यामुळं खूप छान वाटते.
आणि आज या गावची जी ग्रामदैवत आहे, या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आज प्रसादचा सत्कार समारंभ आयोजित आहे आणि या सत्कार समारंभाला अतिशय राजकीय लोक असतील किंवा अजून त्याचे मित्र असतील किंवा गावातले राजकीय लोक असतील किंवा भरपूर आणखीन कुणी कुणी येणार आहे काय आपण पाहूयाच. चला तर मग अतिशय सुंदर माहिती दिली त्याबद्दल प्रसादची आई यांचं मनापासून धन्यवाद मानतो. किंवा घरामध्ये सर्व वेळात वेळ कामं भरपूर असतात पण त्यातून वेळ काढणारे आणि आपल्यासाठी वेळ देणारी अतिशय सुंदर व्यक्ती आपण पाहिलं. या ठिकाणी ह्यांचं धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी.